नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये माझ्या मुलांच्या आवडीचा मॅंगो मिल्क शेक करणार आहोत. माझे मुलं अजिबात दूध पेत नाही, दुधावरची साय खात नाहीत, तेही आवडीने पितात. असा सोप्या पद्धतीचा आपण मॅंगो मिल्क शेक तयार करणार आहोत. आंब्याचा सीझन सुरू झाला की रोज आमच्या इथं हा milkshake असतोच. तर याला लागणारे साहित्य पाहूया. इथे चार आंबे घेतले तर दोनच आंब्याचा रस आपल्याला मिल्कशेकसाठी पाहिजे. तर मुलांनी इथे चार आंबे ठेवले. त्यासाठी अर्धा लिटर दूध, अर्धी वाटी साखर, काजू आणि बदामाचे जाडसर आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे आणि व्हॅनिला इसेन्स. एवढे साहित्य आपले मॅंगो मिल्कशेकचे आहे. साखरची आपल्याला मिक्सरमधून बारीक पिठी करून घ्यायची आहे आणि दोन आंब्याचा रस आपण इथे काढून घेतला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जी अर्धी वाटी साखर घेतली ती टाकून घ्यायची. आता साखरची छान बारीक पिठी म्हणजेच पावडर करून घ्यायची. आता या साखरमध्ये आपण केलेला दोन आंब्याचा रस टाकून घ्यायचा. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला व्हॅनिला इसेन्स इथे टाकून घ्यायचे आहे. तर व्हॅनिला इसेन्स हा मिल्कशेकचा आवश्यक घटक आहे. तर हे टाकल्यामुळे आपल्या मुलांना दुधाचा वास येत नाही, त्यामुळे व्हॅनिला इसेन्स जरूर टाका. इथे अर्धा लिटरमधले थोडेसे दूध टाकून घेतले. दुधावरची क्रीम आपण टाकली नाही आणि काही पाच सहा बर्फाचे तुकडे टाकून घेतले. आता हे मिक्सरमधून एकजीव होईपर्यंत फिरून घ्यायचे. मी आधी फिरून घेतले, नंतर उरलेले जे दूध होते ते परत टाकून फिरून घेतले. इथे आपला योग्य कन्सिस्टन्सी असलेला मॅंगो मिल्कशेक तयार आहे. तर ग्लासमध्ये दोन तीन बर्फाचे तुकडे दोन्ही ग्लासमध्ये टाकून घेतले आणि तयार milkshake यामध्ये टाकून घेतला. मिल्कशेकमध्ये आंब्याचा रस किंवा पल्प जास्त प्रमाणात टाकला तर milkshake घट्ट होतो. तर घट्ट milkshake मुलांना प्यायला आवडत नाही. इथे सोप्या पद्धतीचा milkshake बनवण्याचे मी परफेक्ट प्रमाण सांगितले आहे. तुम्ही अशा प्रकारे नक्की करून पहा. मिल्कशेकवर जाडसर केलेले काजू बदामाचे तुकडे टाकून घेतले. तुमच्या आवडीनुसार इथे ड्रायफ्रूट टाकू शकता. तर घरात मिळणाऱ्या साहित्यात झटपट होणारा हा milkshake तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.